Maval Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ जर आपण पाहिलं तर मनसे देखील सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. Pimpri Chinchwad शहरामध्ये श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ मनसेची बैठक आयोजित करण्यात आली आहे. आपल्यासोबत काही मनसेचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे? मनसेचे कार्यकर्ते संपूर्णपणे आप्पा बारणे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत, काय ठरले नेमकं?
आता सचिन चिखले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या Pimpri Chinchwad शहरामध्ये पदाधिकारी मेळावा लावलेला आहे. त्याचप्रमाणे कालच आमचं परवा दिवशी खोपोलीमध्ये पण झालं, त्यावेळेस आम्ही सचिन चिखले, आम्ही काही वरिष्ठ पदाधिकारी आमच्याबरोबर होते, मुंबईवरून काही आमचे मनसेचे नेते आले होते. त्यानंतर ज्याप्रमाणे साहेबांनी आदेश दिलाय त्या आदेशाप्रमाणे सर्व काही काम चालू आहे. काही आमच्या पद्धतीने काम चालू होतं, पण आता बारणे साहेब आल्यानंतर त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी आता होतीलच आणि सचिन चिखले वगैरे सांगतील त्याप्रमाणे आमचं काम चालू आहे आणि इथून पुढे चांगल्या प्रकारे काम चालू होईल आणि जास्तीत जास्त मताधिक्याने कसं निवडून येतील यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, काय सांगाल, मनसेच्या महिला पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले, महिलांनी काय निर्धार केला, आपण कशा पद्धतीने तुम्ही निवडून देणार आहात?
आम्ही पण महिलांनी जसं राजसाहेबांचा आदेश आहे की मावळ मतदारसंघाच्या खासदार आप्पा बारणे यांना सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि सगळ्यांनी मिळून काम करतो आम्ही आणि आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो आणि आमचे शहराध्यक्ष आता सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहेत आणि करतो आहेत आणि आप्पांना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
महिलांनी काय ठरवले नेमकं, कशा पद्धतीने प्रचार करायचा आप्पांचा?
घरोघरी जाऊन आम्ही पत्रकही वाटू, आप्पा सांगतील तसंही करू किंवा आम्हाला साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने पण आम्ही करणार आहोत आणि करतही आहोत. महिला सेनेतर्फे आमचा जोरात प्रचार चालू आहे आप्पांचा.
आता रोड शो झाला होता परवा आप्पा बारणेंचा, त्यांनी आपला फॉर्म दाखल केला होता, त्यामध्ये देखील मनसे सक्रिय होती मोठ्या प्रमाणात. काय नेमकं आता पुढील कसं, आता फॉर्म भरलेला आहे, पुढील रणनीती काय असणार आहे, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे तुमचा?
आपण बघितलं की गुढीपाडवा मेळावा झाला, त्यामध्ये राजसाहेबांनी मोदींच्या विचारांना पाठिंबा दिला आहे, त्यांच्या विकासाला पाठिंबा दिलेला आहे. तर त्या पद्धतीने आम्ही मनसैनिक हा राजसाहेबांचा आदेश पाळणार आहोत आणि त्यानुसार आम्ही श्रीरंग आप्पा बारणे जे आमचे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करणार आहोत. तसंच घरोघरी त्यांनी केलेली विकास कामे असतील, पत्रक असतील, पुढे काय करणार आहेत त्या सगळ्या गोष्टी पोहोचवणार आहोत. तसंच आज पदाधिकारी मेळावा सुद्धा घेतलेला आहे, यामध्ये सुद्धा काही रणनीती ठरणार आहे की उद्याचा प्रचार कसा चालू करायचा आहे. साहेबांनी जो आदेश दिला तो मनसैनिक पूर्णपणे पाळणार आहे आणि श्रीरंग आप्पा बारणे यांना अधिक मताधिक्याने निवडून देण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
दादा, आपण जर पाहिलं तर ही लढत आता शिवसेना विरुद्ध शिवसेना असे दोन गट पडलेले आहेत, त्यात तुम्ही आता शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. कसं पाहता ही निवडणूक कशी असणार आहे? समोरचा उमेदवार देखील काल राष्ट्रवादी पक्षातून ठाकरेंच्या गटात आला होता, कसं पाहताय?
खरं तर तुम्हाला एक सांगतो, माननीय बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार जर कोण असेल त्यांचा वारसा आणि वसा जर पुढं कोण घेऊन जात असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे आहेत. आणि राहिलं तुम्ही जे सांगितलं तर ती मला वाटतं खोटी शिवसेना या भागामध्ये फिरत आहे. त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि त्या बाकीच्या लोकांना खरं तर लाज वाटली पाहिजे की सन्मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त काँग्रेसच्या लोकांनी कधी हार घालून सुद्धा त्यांना विनम्र अभिवादन सुद्धा देखील केलेलं नाही. आणि हे त्यांच्या मांडीला मांडी लावून आज देखील या ठिकाणी निवडणूक लढायच्या किंवा या गोष्टी तुम्ही जे सांगताय ही शिवसेना आहे, मला वाटतं ती खोटी शिवसेना आहे. खरी शिवसेना त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावरती जी चालली आहे ती एकनाथ शिंदेच्या बरोबर आहे आणि त्यांचाच वारसा पुढे घेऊन जाणार आहे. आज त्यांच्याच खांद्याला खांद्याला लावून उभं राहणार आहे. माननीय या भागातील खासदार श्रीरंग आप्पा बारणे या ठिकाणी मावळ लोकसभेसाठी उमेदवार आहेत. त्यांचा प्रचार खरं तर माननीय राजसाहेब ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या महायुतीच्या पूर्ण उमेदवारांना पाठिंबा दिलाय आणि तो पाठिंबा म्हणजे माननीय नरेंद्र मोदी जे उमदं नेतृत्व या ठिकाणी आज या देशाला लाभलेलं आहे त्यांना तो पाठिंबा आहे. तो पाठिंबा या महायुतीच्या पण उमेदवारांना आहे. त्यांचंच काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आपण पाहिलं तर महायुतीमध्ये दोन हिंदुत्ववादी पक्ष आहेत, भाजप असेल, शिंदे साहेबांची शिवसेना, त्यात आता राज ठाकरेंच्या मनसेची एंट्री झाली आहे. कसं पाहताय, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला समोर जाणार आहात? आपण कशा पद्धतीने तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहात?
या ठिकाणी बघा, तुम्ही त्या दिवशी गुढीपाडव्याची जो मेळावा झाला तुम्ही बघितला असाल. मान्य राजसाहेबांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी राम मंदिराचं जे स्वप्न होतं ते बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा बघितलं होतं आणि ते प्रत्येक या भारतातल्या हिंदूंच्या मनामनामध्ये होतं की हे राम मंदिर झालं पाहिजे. साहेबांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी होते म्हणून ते राम मंदिर या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर 370 सारखा मुद्दा असेल, CAA ला जो त्याच्या समर्थनार्थ मुंबई या ठिकाणी मनसेने मोठा लाखोंचा मोर्चा काढला होता त्याच्या समर्थनार्थ होता. अशा अनेक गोष्टी आहेत की राजसाहेबांनी त्या ठिकाणी पंतप्रधानांचं आणि बाकीच्या त्यांच्या लोकांचं कौतुक देखील केलेलं आहे आणि ज्या गोष्टी चुकीच्या साहेबांना वाटल्यात त्याचा विरोध देखील या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे ज्या गोष्टी चांगल्या घडल्यात आणि येणाऱ्या काळामध्ये जो हा भारत तरुण भारत आहे, या तरुण भारतातील युवकांना रोजगार चांगल्या पद्धतीने मिळाला पाहिजे, महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचं संवर्धन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हावं, हे सुद्धा साहेबांनी मांडलेलं आहे. ह्या अनेक गोष्टी आहेत की शेतकऱ्यांचं देखील ज्या योजना आहेत त्या थोडं थोडं प्रमाणात झिरपतात आहेत, पण त्या चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजेत. ह्या सर्व गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टींसाठी माननीय राजसाहेब ठाकरेंनी त्यांना पाठिंबा दिलाय आणि याच गोष्टींचा आम्ही एक प्रचार त्या पद्धतीने करत आहोत.
दादा, आपण जर पाहिलं तर मावळ हा लोकसभा आहे, या ठिकाणी मनसेची देखील मोठी ताकद आहे. काय वाटतंय, राजसाहेब कशा पद्धतीने आप्पा बारणे यांच्या प्रचारात सक्रिय होतील? काय वाटतं, अमित ठाकरे असतील, राजसाहेब असतील, ते आप्पांसाठी सभा घेतील?
नक्कीच माननीय राज साहेबांनी ज्या वेळेला गुढीपाडव्याच्या सभेच्या टायमिंगला महायुतीला सपोर्ट केलेला आहे, त्या अनुषंगाने आम्ही दोन्ही विधानसभेमध्ये मनसेची ताकद आहे. मागील वेळेला आम्ही विधानसभाही लढलेलो, दोन्ही विधानसभेला कॉर्पोरेशनच्याही निवडणुका झालेल्या आहेत. त्यामुळे मनसेची दोन्ही विधानसभेमध्ये भरपूर ताकद आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आमचे मनसेचे पार गट प्रमुखापर्यंत संघटन आहे आणि माननीय आप्पांच्या प्रचारासाठी अमित साहेबांचा आम्ही नक्कीच रोड शोचा प्रयत्न करू. आम्ही तसं साकडंही घालू आणि नियोजन करू की पुण्यामध्ये एक सेंट्रलाइज पुणे जिल्ह्यासाठी राज साहेबांची तिन्ही चारही उमेदवारांसाठी एखादी सभा झाली तर सचिन चिखले आणि आमचे जे प्रभारी आहेत तर त्यांच्या नियोजनामध्ये आम्ही साहेबांपाशी हा शब्द नक्कीच घालू.
अमित ठाकरे जे युवा नेते आहेत मनसेचे, त्यांना देखील मानणारा मोठा वर्ग आहे या मावळ लोकसभामध्ये. काय वाटतं, रोड शो मध्ये सहभागी होतील, कशा पद्धतीने मनसे कार्यकर्ते त्यांना प्रतिसाद देतील?
नक्कीच माननीय अमित साहेबांची ज्या वेळेला विद्यार्थी सेनेच्या प्रमुखपदी महाराष्ट्र राज्यात निवड झाली त्यावेळेला साहेबांनी विविध विद्यालयांमध्ये कार्यक्रम वगैरे घेतले होते. त्यावेळेला साहेब Pimpri Chinchwadमध्ये आले होते. त्या अनुषंगाने असंच की अमित साहेबांना मानणारा मोठा वर्ग असल्या कारणाने एक रोड शोचे आयोजन करण्यासंदर्भात आम्ही विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांसंग बोलून आम्ही साहेबांना याविषयी प्रयत्न करू शहरामध्ये आणण्याचा.
तर आपल्यासोबत मनसेचे Pimpri Chinchwad शहरातील काही पदाधिकारी होते, ते देखील आपण पाहू शकतो की श्रीरंग आप्पा बारणे जे विद्यमान खासदार ज्यांची हॅट्रिककडे वाटचाल सुरू आहे, त्यात कुठेतरी ह्यांचा देखील मोठा वाटा असणार आहे असं देखील त्यांनी वक्तव्य केलं आहे. कॅमेरामॅन भांदा सिरोळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, मावळ.